आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
तलासरी डहाणूत दिवसभरात 15 सौम्य व 5 जोरदार भूकंपाचे धक्के बसले आहेत. तलासरी आणि डहाणू परिसर शुक्रवारी रात्री 3:30 पासून सतत हादरत आहे. संध्याकाळपर्यंत 14 पेक्षा जास्त सौम्य व जोरदार धक्के जाणवलेत. त्यापैकी सकाळी 7 वाजता 3.3 रिश्टर स्केल, 10 वाजता 3.5 रिश्टर स्केल आणि 10:30 वाजता पुन्हा एकदा 3 रिश्टर स्केल, 2 वाजून 6 मिनिटांनी पुन्हा 4.1 रिश्टर स्केल भूकंपाची नोंद झाली. आतापर्यंत डिसेंबर महिन्यात 1 डिसेंबर व 10 डिसेंबरला असेच दोनदा भूकंपाच्या जोरदार धक्क्यानं परिसर हादरवला होता. आतापर्यंत शनिवार व रविवारी भूकंपाचे हादरे बसत होते आणि आता तर शुक्रवारी रात्रीपासूनच सुरुवात केली आहे. म्हणून लोकात शुक्रवार का भूकंपवार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. शुक्रवारी सकाळी अनेक ठिकाणी शाळा इमारतीला जोरदार धक्के बसल्यानं सर्व मुले घाबरून वर्गाबाहेर पडली होती. शाळेच्या इमारतीला काही ठिकाणी तडे देखील गेलेत. धक्क्यासह हादरे बसून मोठा आवाज देखील आला. त्यामुळे तलासरी परिसरातील अनेक नागरिकांनी बाहेर थांबणं पसंत केलं. धुंदलवाडी, दापचरी, वांकास, चिंचले, हळदपाडा परिसरात सतत भूकंपाचे हादरे चालूच आहेत असे नागरिकांनी सांगितलं. या परिसरात गेल्या 3 महिन्यापासून भूकंपाची मालिका सुरू असून आतापर्यंत शेकडो वेळा सौम्य भूकंपाचे धक्के बसलेत. त्यामुळे या गावातील नागरिकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे.
गेल्या 2 दिवसापासून जवळजवळ हळूहळू धक्के लागत होते, परंतु काल रात्रीपासून जरा जोरातच होता आणि पहाटे 7 वाजताही जरा जोरात झाला, पण जरा जो 10 वाजेला झाला तो खूप मोठा होता, जवळजवळ 4 पॉईंट पुढे असू शकतो. आणि आमची घरात लहान लहान मुलं आहेत, त्यांना थंडीच्या दिवसामध्ये आम्ही बाहेरही झोपू शकत नाही. आता आजच ऐकलं की आज भूकंपामुळे हळदपाड्यामध्ये एक चिमुकलीचा मृत्यू झाला. जर आमच्या अशा गावामध्ये किंवा PALGHAR जिल्ह्यामध्ये असं पुन्हा होऊ नये म्हणून शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. आणि खेडेगावात कोणीही एवढं शासन बघत नाही. आज जर सिटीमध्ये हेच परिस्थिती असती तर शासन कुठल्या कुठे गेले असते, परंतु PALGHAR जिल्ह्यामध्ये कुठलेही शासन
गांभीर्याने घेत.
गांभीर्याने लक्ष देत नाही. गेल्या 3 महिन्यापासून हे भूकंपाचे धक्के सतत बसत आहेत आणि आमच्या सकाळी 10 वाजेला जो भूकंप झाला त्यामुळे आमच्या सर्व घराचे POP पडला आणि दरवाजाही पडण्याच्या परिस्थितीत आहे.
भूकंपाची परिस्थिती ही गेल्या 3 महिन्यापासून सतत इथे 1-2 दिवसाआड सतत भूकंप चालूच आहेत.
पण या आत्ता जो म्हणजे आज जो भूकंप झाला तो खूप भयंकर होता आणि त्याच्यामुळे इथल्या घरच्यांना भरपूर नुकसान झालेलं आहे. काही लोकांच्या भिंतीला तडा गेलेल्या आहेत, काही लोकांच्या पत्रे कोसळून पडलेले आहेत, काही लोकांच्या कच्च्या ज्या काही खिडक्या बिडक्या त्यांना पण नुकसान झालेलं आहे. आणि माझं सांगायचं एवढंच म्हणणं आहे की जो लातूरमध्ये किल्लारी गावात जो भूकंप झालेला तशी दुर्घटना पुन्हा ह्या आपल्या ठाणे PALGHAR जिल्ह्यामध्ये झाली नाही पाहिजे. हे जरा प्रशासनाने काळजी घ्यायला हवी आणि इथल्या लोकांना येऊन व्यवस्थित थोडं म्हणजे त्याबद्दलचं मार्गदर्शन द्यायला पाहिजे की ॲटलिस्ट तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि त्यांनी जरा इथे थोडंसं तंबू बिंबूची जरा व्यवस्था करून द्यायला पाहिजे की बाई. आणि आता कसं थंडीचे पण दिवस आहेत, त्याच्यामुळे लहान पोरं बाळांना सगळ्यांना घेऊन बाहेर झोपावं लागते, त्याच्यामुळे इथे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण भरपूर आहे.
हक्काचा नव्हे कामाचा माणूस, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती, सर्वसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हक्काचा नव्हे कामाचा माणूस. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती, सर्वसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माजी महापौर किशोरदादा जामदार, बाजार समिती सभापती दिनकर पाटील, पंचायत समिती काँग्रेस पक्षाचे गटनेते अनिल आमटवणे, सलगरे सरपंच तानाजी पाटील, RR Patil आणि वसंतराव गायकवाड.
शुभेच्छुक माजी महापौर किशोरदादा जामदार, बाजार समिती सभापती दिनकर पाटील, पंचायत समिती काँग्रेस पक्षाचे गटनेते अनिल आमटवणे, सलगरे सरपंच तानाजी Patil, RR Patil आणि वसंतराव गायकवाड.